काय करताय?
Good morning everyone, welcome to my channel. आणि हा, सगळ्यांना हॅपी न्यू इयर. थोडं लेट झालं हॅपी न्यू इयर करायला, कारण की मी न्यू इयरच्या पासून खूप बिझी आहे सध्या घरांच्या कामामध्ये, कारण की आता संक्रांती येत आहे, तर घराची साफसफाई वगैरे करण्यामध्ये आणि मुलांच्या प्रोजेक्टच्या ह्याच्यामध्ये सध्या शेड्यूल खूप बिझी सुरू आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला लेट हॅपी न्यू इयर करते. तर मी तुम्हाला याच्या अगोदर, इकडे ये, मी काय बघत होते तुला दाखवते.
ए वाव!
मी ते कोथिंबीरचे सीड्स लावले होते ना का, धनिया लावले होते ना. तर बघा, त्याचे हे पूर्ण कोथिंबीर माझी मस्त ग्रो झाली आहे.
मस्त वरती वरती आले. हात लगा, हात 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 हात.
हात लाव.
फ्लफी फ्लफी आहे.
हा, तर मी ते म्हणजे आता किती छान ग्रो झालेत बघा. मस्त कोथिंबीर पूर्ण बघा उगवली आहे छान. हिला अजून थोडीशी मी अजून होऊ देणार आहे.
हे इथून फुटायचे आहे अजून काही हे बघ.
हा, अजून पानांना अजून कोथिंबीर फुटायची आहे, पण ही ऑलमोस्ट एवढी झालेली आहे आणि त्याच्यासाठी मी खूप जास्त हॅपी आहे.
कारण की हिने जो सायंटिस्ट बनून जे हिने एक्सपेरिमेंट केला होता तो सक्सेस झाला, सक्सेस.
सक्सेस झालाय. ए, नको तसं करू दाबू. तर मला खूप आनंद होत आहे.
इधर आओ. अच्छा, आशीर्वाद की और बड़े और खाने के लायक बने.
हा, तर आता काही दिवसांनी मी हिला यूज करेल. अजून तिला थोडंसं ग्रो होऊ देते मी.
ग्रो व्हायला खूप वेळ आहे मम्मा अजून.
नाही, झाली ऑलमोस्ट, पण अजून थोडंसं अजून होऊ देते.
<laughs> अगं, ते मोठी असते.
कारण की हे जे बाकीचे अजून आहेत ना पत्ते, त्याला अजून कोथिंबीर फुटायची आहे. तर थोडंसं तिला एवढं एवढं होऊ देईल. तर म्हटलं तुम्हाला मी दाखवून पण देते आणि एक ब्लॉग पण बनवून घेते, कारण की बिझी शेड्यूल खूप सुरू आहे. तर त्याच्यामध्ये तर हा एक मला खूप <laughs> छान असं न्यू इयरचं माझं एक हे झालं आहे. त्याच्यानंतर मी अजून काय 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 ट्राय करणार आहे लावायचं.
मम्मीचे पहिलेच दोन मुलं आहे, अजून एक मुलं आलाय बघा.
<laughs>
याच्यात खूप सारे बेबीज आहे.
माझे दोन बेबीज आणि हे आता म्हणजे खूप सारे बेबीज. हे असे छान ग्रो करताय, मला खूप आनंद होत आहे.
<laughs>
आणि गाईज, तुम्हाला एक अजून गोष्ट सांगायची होती. माझी मुलगी वंशिका, <laughs> तिने हे IMOची ITO exam दिली होती मॅथ्समध्ये.
नाही, IMO, IMO.
हां, ऑलिम्पियाडची एक्झाम दिली होती. तर ती त्या ऑलिम्पियाडच्या एक्झाममध्ये तिचा फोर्थ रँक आला. आता सेकंड लेवलसाठी ती अपियर झाली आहे. तर आता तिची सेकंडची एक्झाम आता फेब्रुवारी महिन्यात आहे. Let's hope काय होतं आहे. आणि अजून एक आनंदाची बातमी ही आहे की ना, तिचा आता जी एक्झाम झाली होती त्याच्यामध्ये पण तिचा फोर्थ रँक आला आहे क्लासमध्ये. आणि प्राऊडची गोष्ट ही आहे, कारण की विदाऊट क्लासेस तिने फोर्थ रँक आणलेला आहे. मी माझ्या मुलांना अजिबात क्लासेस लावलेले नाही आहे. मी
माझ्या मेहनती, आम्हा दोघांच्या मेहनतीने मी एवढा वरती पोचली आहे.
फोर्थ रँक म्हणजे माझ्यासाठी खूप प्राऊडची गोष्ट आहे, कारण की आजकाल तुम्ही बघता सगळेच मुलं स्कूलमधून आले की लगेच पटकन बॅग ठेवली, थोडंसं फ्रेश झाले की लगेच क्लासला जातात. मी माझ्या दोन्ही मुलांना क्लासेस लावलेले नाही आहे अजूनपर्यंत तरी. आता पुढे सांगता येत नाही, पण अजूनपर्यंत तरी मी त्यांना क्लासेस लावलेले नाही आहे. जे काही त्यांना मार्क्स मिळतात, जे काही त्यांचे रँक्स येतात, ते त्यांची मेहनत असते. माझ्या मुलीचा थर्डमध्ये पूर्ण क्लासमध्ये फोर्थ रँक आला आहे आणि माझी मुलगी एक अशी आहे, एकच एक मुलगी अशी आहे की ती क्लासला नाही जात, बाकी सगळेजण क्लासला जातात. म्हणून हा माझ्यासाठी प्राऊड मोमेंट आहे. आणि ती आता म्हणते, मम्मी, आता फोर्थ आला, आता मी थोडं अजून मेहनत घेईल आणि मी फर्स्ट आणण्याचा प्रयत्न करेन. सो let's hope. या अशा दोन गुड न्यूज, अच्छा, ॲक्च्युली तीन गुड न्यूज. एक ऑलिम्पियाडचं हिचं, एक हिचा फोर्थ नंबर आला पूर्ण तिच्या स्कूलमधून आणि हे थर्ड हा माझ्या कोथिंबीरचा. आणि माझ्या नवीन वर्षाची सुरुवात एकदम मस्त झालेली आहे. I hope सगळ्यांची पण अशीच हो आणि सगळ्यांना हे वर्ष खूप छान जावो ही माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. बाय.